महादेव सोनवणे, राहणार धनेगाव, माजी ग्रामपंचायत सदस्य. माझ्या दोन मुलाचं रमाईमध्ये नाव आलेलं आहे, घरकुलामध्ये आलेलं आहे. त्याचे मस्टर काही काढलेले नाही. त्याला वारंवार मी मागणी करतो की माझं एवढं मस्टर काढून दे, मस्टर काढून दे, पैसे घेते, तरी पण त्याने काय माझं ते मस्टर काढलेले नाही. शेवटी ग्रामसेवक सरपंच यांनी संगनमत करून कुठलेच ग्रामपंचायतीचे जेवढे काही मजुरीचे मस्टर आहे त्यांनी काढलेले नाही. आणि अरेरावीची भाषा करते की मस्टरचे पैसे काढा तर गजा काय करायचं ते करा. त्यानंतर आम्ही निवेदन देऊन 26 जानेवारी 2024 रोजी ग्रामसभेच्या ठरावामध्ये सदरील रोजगार सेवकाला कमी करण्यात यावं म्हणून ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे आम्ही. आणि तो ठराव सरपंचाच्या दबावापोटी ग्रामसेवक साहेबांनी इथं BDO ऑफिसला दिलेला नाही. वारंवार विनंती अर्ज करून सुद्धा ही आमच्याकडे दखल देत नाही. त्या कारणानं आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. हे उपोषण आमचं चालू आहे. जोपर्यंत ग्रामरोजगार सेवकाला निलंबित करण्याचे आदेश येत नाहीत आणि आमच्या मस्टरचे पैसे आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
झाली का काळे साहेब तुमची?
हो, झाले की.
आता तात्याची सेपरेट होईल.
हो, द्या ना.
यांच्या लाईव्ह चॅनलला सगळ्या पत्रकारांच्या एक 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 व्हिडिओ जाऊ द्या ना.
दोन पाणी बॉटल आणा.
ओ भैया, ग्लास पण आणा, ग्लास ग्लास पण आणा, प्लास्टिक ग्लास आणा.
पण मी काय म्हणते,
याच्या अगोदर मी तुम्हाला मोबाईलवर मेसेज केले होते, तुम्ही काय म्हणलात मला लिखी द्या.
त्याचं काम आहे ना,
ठीक आहे, आता मी काय म्हणते, आपण आता 7
त्यांचा आरोप आहे की ते 15-15, 20-20 हजार रुपये मागणी.
अधिकारी आणि APO यांची समिती स्थापन केलेली आहे. त्यानुसार ते 7 दिवसामध्ये चौकशी करून कार्यालयाकडे अहवाल देतील आणि जे कोणी संबंधित दोषी असतील त्यांच्यावर रीतसर काय असेल ते कार्यवाही.
26 जानेवारी 2024 रोजी या आशयाचा ठराव जे ग्रामपंचायतने घेतला आणि तो ठराव अद्यापही उपोषणकर्ते म्हणतात की तो आपल्या स्तरावर त्यांनी सादर केला नाही, कशामुळे केला नसेल?
त्या बाबतीत काय असेल ते रीतसर चौकशी अहवालामध्ये येईल, त्यानुसार काय तो निर्णय घेईल.
बरं, उपोषणकर्त्याचं असं एक आम्हाला स्टेटमेंट आले की सदरील रोजगार सेवक हा 15 ते 20 हजार रुपयाची मागणी करत आहे, तर त्याच्यावर आपण काय कारवाई कराल?
नाही, त्या संबंधित जे काय असेल त्यांनी रीतसर ACB कडे तक्रार करावी, त्यानुसार ते रीतसर कारवाई.
बरं, हे मस्टरचा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने एक आपल्याला शेवटचा प्रश्न विचारतो. जर रोजगार सेवक जर नसेल तर ह्यांचं आपण कसं पेमेंट काढणार?
नाही, सध्या आणखीन त्यांना काढून टाकण्यात आलेलं नाही आहे. सध्या ते कार्यरत आहे. त्यानुसार ग्रामपंचायतला त्यांनी त्यांची डिमांड द्यावी, त्यानुसार मस्टर जनरेट.
आता रोजगार सेवक आणि उपोषणकर्ते लाभधारक हे सध्या विरोधात आलेले असतात, तर ते त्यांना सहकार्य करतील का?
या बाबतीत ग्रामसेवक मध्यस्थाची भूमिका निभावतील, त्यानुसार त्यांचे मस्टर्स.
समजा आताच आपण उपोषण सोडायला आलात, उपोषणकर्त्याची आपण दखल घेतली, आपल्या समोरच काही कर्मचारी म्हणत होते की आमच्यावर कारवाई करू द्या. जर आपण एक जबाबदार एवढ्या एक महिला अधिकारी आहात, आपल्यासमोर जर असे कर्मचारी बोलत असतील तर आपल्या पाठीमागं नागरिकांचे काय प्रश्न सुटत असतील?
नाही, त्या बाबतीत मी प्रतिक्रिया देणार नाही. धन्यवाद. ऐन वेळच्या विषयामध्ये हे बघा, आता ग्रामसेवक आहे तिथं, त्यांचं म्हणणं आहे ऐन वेळच्या याच्यामध्ये हा मुद्दा ग्रामस्थांनी मांडला आणि त्यानुसार ठराव घेतला.
ऐन वेळेला नाही, मी 4-5 ठराव घेतलेले आहेत, ऐन वेळेला विषय आलेला नाही हा.
तुम्ही मला आता मी व्हिडिओ कॉलिंग आणि तुमच्या ठरावाचा विषय चालू आहे.
तिथं बोला आल्यानंतर ते त्यांना चौकशीला आले का त्यांना तिथं विचारा ना जबाब ते.
तुम्हाला आता ते सगळं तिथं आल्यावर द्या.
नाही नाही, पण त्यांच्यासमोर आता विषय व्हायला पाहिजे होता ना.
संबंधित मॅडम येतील, नाही तर त्यांची चौकशीला टीम येईल सगळी. आणि काय जे असेल सखोल तिथं चर्चा होईल. कमलाकर तुम्ही असताल, बाकीचे विनोद असतील, बाकीचे सगळे असतील, सगळे तिथं थांबतील. काय तुम्हाला तिथं काढायचं तिथं काढा, तिथं तिथं काढा.
हा, तुम्ही तिथं सगळी माहिती द्या.
घेतलं बोर्ड रोजगार सेवकाची कर्मचाऱ्यांची जत्रा.